देशाला तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याचं आश्वासन भाजपनं दिलंय आणि सिक्स जी विकसित करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. तर काँग्रेसनं देशाला एक उत्पादक राष्ट्र बनवण्याचं आणि एक नवसंकल्प आर्थिक धोरण जाहीर करायचं आश्वासन दिलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठीच्या प्रचारानं आता चांगलाच वेग घेतलाय. पंतप्रधान आणि ज्येष्ठ भाजपा नेते नरेंद्र मोदीही अनेक ठिकाणी प्रचारसभा घेत आहेत. राष्ट्रीय लोकशाही आघाडी जे बोलते ते करून दाखवते याचा पुनरुच्चार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कर्नाटकातल्या म्हैसूर इथल्या प्रचारसभेत केला. भाजपाचा संकल्प ही मोदींची गॅरंटी असून जनतेचा विश्वास ही मोदींच्या गॅरंटीची सर्वात मोठी शक्ती आहे असं ते म्हणाले. काँग्रेसचा देशाच्या विभाजन करण्याचा, तोडण्याचा आणि देशाला कमजोर करण्याचा हेतू आहे असा आरोपही त्यांनी केला. देशाची निंदा करणाऱ्या लोकांना काँग्रेस निवडणुकीमध्ये उमेदवारी देत असल्याची टीकाही त्यांनी केली.
आतंकी गतिविधियों में शामिल जिस संगठन पर बैन लगता है, कांग्रेस उसी के पॉलिटिकल विंग के साथ काम कर रहा है. कर्नाटका में तुष्टीकरण का खुला खेल चल रहा है. पर्व त्योहारों पर रोक लगाने की कोशिश हो रही है. धार्मिक झंडे उतरवाए जा रहे हैं. आप मुझे बताइए, क्या वोट बैंक का यही खेल खेलने वालों के हाथ में देश की बागडोर दी जा सकती है? दी जा सकती है?
पंतप्रधानांनी मंगळुरू इथं एका रोड शोमध्ये पण भाग घेतला. यावेळी नागरिकांनी त्यांचं मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केलं. त्यापूर्वी आज दुपारी पंतप्रधानांनी मध्य प्रदेशातल्या नर्मदापुरम इथे एक प्रचारसभा घेतली. जगाला सध्या मजबूत भारताची गरज आहे, मात्र भ्रष्ट आणि स्वार्थी इंडी आघाडी स्वतःच मजबूत नाही आणि अशी आघाडी देशाला स्थिर सरकार कसं काय देऊ शकेल अशी टीका त्यांनी यावेळी केली.